मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला एखादं कॉलेज मिळतं, एमबीबीएसचं सुरुवातीला आपण विचार करूया. जर समजा आपल्याला आपल्या स्कोअरनुसार एमबीबीएसचं एखादं कॉलेज अलॉट झालं आणि आता आपल्याला त्या कॉलेजमध्ये ऍडमिशनसाठी जायचं, महत्वाची प्रक्रिया असते की त्या कॉलेजची फीज आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार, आपण जर ओपनमध्ये असाल तर ओपननुसार पे करायची असते. आता या फीजमध्ये एक अत्यंत महत्वाचा विषय येतो की जो आतापासून आपल्याला माहिती असला पाहिजे, कारण वेळेवर आपली धावपळ होऊ शकते. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे डिपॉझिट की जे कॉलेजवाले आपल्याकडनं फर्स्ट इयरलाच घेतात आणि विशेष हे जे डिपॉझिट आहे तर हे वन टाइम पे करावे लागतात. थोडक्यात यामध्ये कोणत्याही प्रकारची सवलत, इन्स्टॉलमेंट मिळत नाही. तर त्यामुळं जर समजा ही रक्कम आपली तयार नसेल तर वेळेवर खूप धावपळ होते, कारण ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याजवळ एक लिमिटेड टाइम पिरियड असतो. चार ते पाच दिवसामध्ये, एखाद्या वेळेस तर तीनच दिवस मिळतात सुट्टीचे दिवस वगळून, तर या तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला आपली ऍडमिशन त्या ठिकाणी कंप्लीट करावी लागते आणि पूर्ण फीज घेतल्याशिवाय कॉलेजवाले आपल्याला जॉईन करून घेत नाहीत. तर त्यामुळं याबद्दल आपल्याला आतापासून माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ. नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे पुढचे अपडेटेड व्हिडिओ जे आहेत तर हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच जर तुम्ही आतापर्यंत Jijau अकॅडमीचे सर्व व्हिडिओ जर बघितले असतील तर एक अचूक मार्गदर्शन की ज्यामुळं तुमची कोणतीही चूक होणार नाही, तर याची हमी या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळेल. ठीक आहे, आता बघा सुरुवातीला तर आपण वेगवेगळ्या फीजचा, वेगवेगळ्या डिपॉझिटचा विचार करूया. बघा, सुरुवातीला एक स्क्रीनवर तुम्हाला बारा प्रकारच्या वेगवेगळ्या फीज एका कॉलेजनं मागच्या वर्षी आकारलेल्या दिसतात. यामध्ये सुरुवातीला आहे admission fee, library fee, library deposit. Admission fee वेगळी, लायब्ररी फी वेगळी आणि लायब्ररी डिपॉझिट की जे ब्रॅकेटमध्ये रिफंडेबल असं मांडलेलं आहे, हे डिपॉझिट सुरुवातीला पे करावं लागतं आणि साडेचार वर्ष हे कॉलेजकडे राहतं. साडेचार वर्षानंतर आपला कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर हे आपल्याला परत मिळतं. एक डिपॉझिट की जे लायब्ररी डिपॉझिट असतं हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. नंतर लॅबोरेटरी फीज वेगळी असते, लॅब्र लॅबोरेटरी डिपॉझिट परत वेगळं पे करावं लागतं. लायब्ररी वेगळी, लॅबोरेटरी वेगळी, दोन्ही डिपॉझिट वेगवेगळे तुम्हाला पे करावे लागतील, रिफंडेबल असतील, साडेचार वर्षानंतर वापस मिळतील. पण ही रक्कम नेमकी किती पे करावी लागते हे नेक्स्ट आपण बघूया. यानंतर इथं कॉशन मनी डिपॉझिट जवळपास सर्व कॉलेजमध्ये हे घेतलं जातं. जर समजा काही कॉलेज आपण वगळले तर बघा, जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लागलात, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट मिळाली तर हे काही द्यायचं काम नाही. पण सेमी गव्हर्नमेंटमध्ये जर का सीट मिळाली, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज असतात, तर या सर्व कॉलेजमध्ये तुम्हाला हे सर्व द्यावं लागतं. विषय आता असा येतो की सर आम्ही कॅटेगरीमध्ये आहोत तर हे सुद्धा मला पे करावे लागेल का? तर हे डिपॉझिट जे आहे तर हे सर्वांना कॉलेजवाले कंपल्सरी करतात, घेऊ शकतात. ओके, आता कॉशन मनी डिपॉझिट हे सुद्धा रिफंडेबल असतं. यानंतर यामध्ये तुम्हाला युनिव्हर्सिटी फी दिसेल, इन्शुरन्स दिसेल, ॲल्युमिनी फी आहे, यानंतर स्टुडंट वेलफेअर फंड आहे, जिमखाना आहे आणि हेल्थ चेकअप हे सुद्धा दिलेलं दिसतं. आता बघूया की नेमकं कोणत्या ठिकाणी किती पे करावे लागतील. प्रत्येक कॉलेजचं वेगवेगळं असतं, पण सुरुवातीला एक मागच्या वर्षीचं परभणीच्या कॉलेजचं एक्झाम्पल आपण बघूया. परभणी मेडिकल कॉलेज परभणीचं बघा, जी ऍडमिशन फी होती तर ती यांनी पाच हजार रुपये एवढी घेतलेली होती. यानंतर लायब्ररी फी पन्नास हजार रुपये आणि लायब्ररी डिपॉझिट हे पंच्याहत्तर हजार रुपये वेगळं. कॅल्क्युलेशन तुम्ही आता करत घ्या, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला ही रक्कम पे करावी लागणार होती. आता यानंतर लॅब्र लॅबोरेटरी फीज पन्नास हजार रुपये दिलेली दिसते आणि लॅबोरेटरी डिपॉझिट पंच्याहत्तर हजार रुपये दिलेलं दिसतं. यानंतर कॉशन मनी डिपॉझिट एक लाख पन्नास हजार रुपये. आता इथपर्यंत आपण अगोदर विचार करूया. बघा, ऍडमिशन फी तुम्हाला पाच हजार रुपये पे करावी लागली, लायब्ररी फी पन्नास हजार रुपये द्यावी लागली, लायब्ररी डिपॉझिट की जे वापस मिळणार पण ते आपलं तयार असायला पाहिजे पंच्याहत्तर हजार रुपये, लॅबोरेटरी डिपॉझिट सुद्धा पंच्याहत्तर हजार रुपये झाले दीड लाख रुपये आणि कॉशन मनी एक लाख पन्नास हजार रुपये. दोन्हींची जर आपण ऍडिशन केली फक्त डिपॉझिट डिपॉझिटची, म्हणजे तीन प्रकारचे डिपॉझिट, लायब्ररी, लॅबोरेटरी आणि कॉशन मनी, या तिन्हींची ऍडिशन करा, जवळपास तीन लाख रुपये डिपॉझिट परभणीच्या मेडिकल कॉलेजमध्ये द्यावं लागायचं. कॅटेगरीचा कोणताही या ठिकाणी बेनिफिट दिलेला दिसत नाही, थोडक्यात तुम्हाला हे पे करावेच लागत होते. ठीक आहे, आता हे सगळं तर आपण परभणीच्या कॉलेजबद्दल बघतोय. अजूनही कॉलेजचे काही उदाहरणं घेऊया की ज्यामध्ये आपल्याला पे करावे लागतील का. गव्हर्नमेंट कॉलेजचा विषय नसतो, तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट मिळाली, ओपनमध्ये जरी असाल तरी एक लाख पन्नास हजाराच्या आतमध्ये काम दोन हजार तेवीस मध्ये व्हायचं. ठीक आहे, आता बघा, जर आपण इन्शुरन्स युनिव्हर्सिटी फीचा विचार केला तर दहा हजार दोनशे रुपये युनिव्हर्सिटी फी, यानंतर इन्शुरन्स साडेचार हजार रुपये, ॲल्युमिनी फी दहा हजार रुपये, स्टुडंट वेलफेअर फंड दहा हजार रुपये, जिमखाना फीज वीस हजार रुपये आणि हेल्थ चेकअप चार हजार रुपये. आता तुमच्या एक सहज लक्षात येईल किंवा एक प्रश्न येऊ शकतो मनामध्ये, आला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की यामध्ये सर काही हॉस्टेल मेस सगळं इन्क्लूड आहे का. बघा, जर आपण हे सगळं जर का सिरियल नंबर जर का बघितलं, डिस्क्रिप्शन जर का बघितलं याचं, जवळपास समजा बारा प्रकारच्या ज्या गोष्टी आहे तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं हॉस्टेल मेस इन्क्लूड केलेलं नाही, तर त्यामुळे फक्त कॉलेजचाच विषय सुरू आहे सध्या. आता ही टोटल जी स्क्रीनवर दिसते तर ही सर्व कॅटेगरीसाठी सारखी आहे. आता हा परभणीच्या कॉलेजचा विषय झाला. आता अजूनही हे बाकीचे कॉलेज याच पद्धतीने घेतात का, हा पण प्रश्न आहे. तर बरेच कॉलेजवाले समजा याच पद्धतीने घेतात, पण काही कॉलेजवाले थोड्याफार प्रमाणात कमी घेतात. आता डिपेंड करतं की त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर नेमकं कसं आहे, तर त्यानुसार या सगळ्या गोष्टी चालतात. एफ आर ए जे ठरवून देतं फी रेग्युलेटिंग अथॉरिटी, तर त्यानुसार आपण बघितलं की कॉलेजवाले नेमके किती फीज घेऊ शकतात वगैरे सगळं तुम्हाला माहिती उपलब्ध आहे Jijau अकॅडमी चॅनलवर. आमच्या Paid counseling सध्या सुरू आहेत. Paid counseling मध्ये आम्ही एकच हमी देतो की तुमची कोणतीही चूक होणार नाही. आतापर्यंतचा अनुभव एकही चूक झालेली नाही. सगळ्या व्यवस्थित मार्गदर्शन जर लागत असेल तर नक्की Paid counseling घेऊ शकता. बघूया दुसरं कॉलेज राजेंद्र गोडे, डॉक्टर राजेंद्र गोडे कॉलेज आहे अमरावतीचं. यामध्ये आपल्याला फक्त तीन प्रकारचे टेबल जे डिस्क्रिप्शन आहे तर ते दिलेले दिसतात. ट्युशन फी, ऍडमिशन चार्जेस आणि कॉशन मनी रिफंडेबल. बघा ट्युशन फी आहे आठ लाख रुपये, ऍडमिशन चार्जेस आहेत दोन हजार रुपये आणि कॉशन मनी आहे एक लाख रुपये. आता याच पीडीएफ मध्ये आपल्याला कुठेही डेव्हलपमेंट फीजचा उल्लेख आलेला दिसत नाही. डेव्हलपमेंट फीजमध्ये तुमचं लायब्ररी फीज आली, तुमची लॅबोरेटरी फीज आली, तर हे कुठलंच आपल्याला दिलेलं दिसत नाही. जर समजा असं काही तुम्हाला लक्षात आलं की फक्त ट्युशन फी दिलेली आहे तर या व्यतिरिक्त अजून काही लागतं का, तर हे नंतर वेळेवर थोडंफार तुम्हाला ऍडजस्ट करावंच लागतं. तर त्यामुळे तुमची तयारी नेमकी किती असायला पाहिजे जर तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची असेल तर. लक्षात घ्या, तुमचं जे डिपॉझिट जे आहे तर ते नेमकं तयारी कितीची असायला पाहिजे, तर तुम्ही किमान एक दोन लाखाच्या वर पाच लाखापर्यंत जे डिपॉझिट आहे तर ते तयार ठेवा. रिफंडेबल असतं, परत मिळतं, पण तयारी असायला पाहिजे. कमीत कमी दोन लाखाची तयारी तरी ठेवा, म्हणजे कमी पण लागू शकतं, पण एखाद्या वेळेस जर वाढलं तर तुमची तयारी असायला पाहिजे. डिपॉझिट थोडं कमी पण येऊ शकतं, एखाद्या कॉलेजमध्ये डिपॉझिट एकदम कमी असतं, पण तेच कॉलेज आपल्याला मिळेल का तर ही सुद्धा गॅरंटी नसते. आणि दुसरा विषय असा की या वर्षी त्या कॉलेजनं तेवढं डिपॉझिट घेतलं म्हणजे नेक्स्ट इयरला ते कॉलेज तेवढंच डिपॉझिट घेईल तर याची खात्री नसते. हे सगळं दरवर्षी चेंज होतं, तर त्यामुळं तुमची तयारी ठेवा कमीत कमी दोन लाखाची डिपॉझिट पे करण्याची, जास्तीत जास्त पाच लाखापर्यंत सुद्धा ही गोष्ट जाऊ शकते, पण यासाठी वेळेवर धावपळ व्हायला नको. तर यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ प्रयत्न होता. आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर नक्की एकदा करायला विसरू नका, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओज नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण थांबूया. Okay, bye.